नमस्कार, मी प्रियंका गोरड महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे आज तुम्हाला संधी आहे ती म्हणजे प्रश्न विचारण्याची, कारण आजचा विषय खूप छान आहे. विचारा तुमच्या मनातले प्रश्न, कुंडली आणि वास्तुशास्त्र, आणि याच विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचेच लाडके असे वास्तुतज्ञ ज्योतिर्विद पंडित शिवकुमारश्री सर. आपण सुरुवातीलाच पंडितजींचं स्वागत करूया. पंडितजी, खूप खूप स्वागत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
खरं म्हणजे आज आपल्याला प्रेक्षकांच्या असंख्य प्रश्नांची उत्तरं नक्कीच द्यायची आहेत आणि मी देखील असंख्य प्रश्न काढून ठेवलेले आहेत, कारण वास्तुशास्त्र आणि कुंडली आपल्या जीवनावरती कशा पद्धतीने परिणाम करत असते, कशा पद्धतीने प्रभाव टाकत असते आणि हाच प्रभाव पडावा यासाठी शास्त्राचा आपण कसा आधार घ्यायचा, असं असंख्य प्रश्न आहेत. नक्कीच सगळ्या प्रश्नांची आपल्याला पंडितजींकडनं उत्तरं जाणून घ्यायची आहेत. मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. पंडित शिवकुमारश्री सर खरं म्हणजे अनेक वर्षांपासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. पंडित शिवकुमारश्री यांना बारा ज्योतिर्लिंगातील श्रीशैलम जगद्गुरू पीठामुळे सोळाव्या शतकापासून आध्यात्मिक परंपरा असून ते स्वतः इंजिनियर आहेत. चोवीस पेक्षा जास्त वर्ष ते या वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, मंत्रशास्त्र यातील त्यांना जगभरातील अनुभव असून त्यांना भारतात आणि भारताबाहेर देखील पंधरापेक्षा जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि त्यातीलच एक सर्वोच्च पुरस्कार म्हणजे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी पंडितजींना दोन हजार चौदा साली सन्मानित केलेला आहे. पंडितजींनी संशोधित केलेल्या वास्तू प्रोडक्ट्सचं अनावरण दोन हजार पंधरा साली लॉस एंजलिस अमेरिका इथं झालेलं आहे. वास्तू पंडित वन टू फोर या ॲपमुळे, घराचा स्कोअर पाहण्याच्या ॲपमुळे वास्तू प्रोडक्ट्सचा वापर जगातील एकवीस देशांमध्ये केला जातोय. आजच्या विषयासंदर्भात जर का तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असेल, जरूर फोन करा. शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग आज आपण चर्चेला सुरुवात करूया. खरं म्हणजे असंख्य प्रश्न सर, वास्तुशास्त्र म्हटलं किंवा कुंडली शास्त्र म्हटलं तर असंख्य प्रश्न हे मनामध्ये येतात. मात्र सुरुवात करते वास्तुशास्त्राने.
बरोबर.
आता प्रत्येकाचीच वास्तू ही स्वतःची असेल असं नाही, घर हे भाड्याचं देखील असू शकतं.
हं.
मग या भाड्याच्या घरामध्ये वास्तू प्रोडक्ट्स जे आहेत ते हे सगळे वास्तू प्रोडक्ट्स जे आहेत ते लावणं गरजेचं आहे का आणि त्याचा फायदा होऊ शकतो का?
बरोबर. बरोबर, बरोबर. नमस्कार प्रेक्षक हो. आज तुम्ही पहिला जो प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे हे जे काय वास्तू प्रोडक्ट आहेत हे भाड्याच्या घरात वापरता येतात का? माझ्याकडं जे काय क्लायंट येतात, बरेच क्लायंट येतात, ते क्लायंट म्हणतात की मी प्लॅन एक्झिक्युटिव्हला वास्तू व्हिजिटला घरी बोलवायचं आहे, पण माझं घर भाड्याचं घर आहे, मग मी कसं बोलवणार?
हं.
किंवा क्लायंट जे प्लॅन घेऊन येतात ते म्हणतात की प्लॅन काढलेला आहे पण आम्ही प काढून घेऊन या म्हणतो की म्हणतात आम्ही भाड्याच्या घरात आहे, मग काय करायचं वास्तुशास्त्राचं?
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा लक्षात ठेवा की भाड्याचं घर असू दे किंवा स्वतःचं घर असू दे, घर हे घरच आहे. भाड्याचं घर असणं किंवा स्वतःचं घर असणं हे मानवाची कल्पना आहे, हे माणसानं तयार केलेलं आहे. आपण ही आपली बॉडी आहे, ही आपली भाड्याचीच बॉडी आहे. आपण तर या बॉडीमध्ये लाईफ लॉंग शंभर दोन हजार दोन हजार वर्ष थोडं जगणार आहे. तू जन्माला आलेला आहे, ज्या बॉडीमध्ये जन्माला आलेला आहे ते पण भाड्याचंच आहे, ते पण काही काळात नष्ट होणार आहे. म्हणजे तुमच्या जन्मानंतर लाईफ चालू होतं, सगळं जग चालू होतं, तुम्ही जन्माला जग जग संपलेलं असतं, कारण तुम्ही ते नसताच. सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट, अध्यात्माकडे जात नाही. मेन मी या पॉईंटकडे येतो की जे काय भाड्याचं घर आहे तिथूनच तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये एंट्री करायची आहे. त्याच भाड्याच्या घरातून तुमचं भवितव्य घडणार आहे. त्याच भाड्याच्या घरामध्ये मुलांची लग्न, मुलांचं शिक्षण, स्वतःचं वन बी एच केचं टू बी एच के, अजून मोठं घर, मोठा फ्लॅट, व्यवसाय, ज्या गोष्टी करायच्या त्या तुम्हाला त्याच भाड्याच्या घरात करायच्या आहेत.
बरोबर.
मी पण रेंटलच्या छोट्या वन बी एच के फ्लॅटमध्ये राहूनच हळूहळू स्टेप बाय स्टेप प्रगती स्वतःचं घर घेतल्यानंतर होत गेलं सगळ्या गोष्टी. ज्या गोष्टी अनेक हजारो लोकांना सांगतो, या यामागे उद्दिष्ट हेच असतं की वास्तुशास्त्राचा जो इफेक्ट आहे ते भाड्याचा असू दे की स्वतःचा असू दे, ते सेम इफेक्ट देतं हे शंभर टक्के लक्षात ठेवा. त्याचबरोबर जे आता तुम्ही म्हणता भाड्याच्या घरात राहिलं तर फरक पडतो की नाही पडतो, लक्षात घ्या. मी ऑल ओव्हर वर्ल्ड जातो, तुम्हाला माहीतच आहे. तर दुबईमध्ये गेल्यानंतर शंभर टक्के लोक दुबईमध्ये, शारजामध्ये, जिथं आता सगळे शंभर टक्के लोक भाड्यानेच राहतात.
हं.
स्वतःचं घर एक दोन टक्केच असतं, पण गव्हर्नमेंटचा रूलच आहे तिथला की तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आता आता कुठं रूल बदलला आहे तर दुबईच्या बाहेर साईडला तुम्ही घर विकत घेऊ शकता, पण इतके वर्ष स्वतः तुम्ही प्रॉपर्टी दुबईत विकत घेऊ शकत नाही. इव्हन दुबईमध्ये परमनंट रेसिडेन्सी पण होत नाही, तर विकत कसं घेणार तुम्ही?
बरोबर.
ओके. तर त्यानंतर लंडनसारख्या ठिकाणी गेला किंवा युकेला, युएसला जे काय आपले मुलं जातात त्या ठिकाणी I T करून काय सगळं स्वतः स्वतःचं घर थोडं घेतात, ते रेंटलच्या घरात राहतात.
हं.
सेवन्टी पर्सेंट पॉप्युलेशन इंडियन जे स्वतःच्या घरात राहतच नाहीत.
हं.
पण अमेरिकेमध्ये असू दे, कॅनडामध्ये असू दे, लंडनमध्ये असू दे किंवा दुबईमध्ये असू दे, जे काय अगदी हॉलंडमध्ये आणि स्पेनमध्ये आणि कालपर्यंत न्यूझीलंड ज्या ठिकाणी जे काय प्रोडक्ट गेलेले आहेत, हे सगळे भाड्याच्या घरातच लोक प्रोडक्ट वापरतात, त्यांना शंभर टक्के रिझल्ट येतात. आणि याची गॅरंटी तुम्हाला आजपर्यंत माहीत झाली असेल, तुमच्यासमोर इतके वर्ष तुमच्या डोळ्यासमोर आहेच आहे. ओके.
नक्की.
तर भाड्याचं घर आहे, स्वतःचं घर असू दे, तुम्हाला तुमच्या भाड्याच्या घरातून शिफ्ट होऊन स्वतःच्या घरात जाण्यासाठी, प्रॉस्पेरिटी येण्यासाठी, पैसा येण्यासाठी, प्रगती होण्यासाठी हे वास्तू प्रोडक्ट आहेत आणि वास्तुदोष निवारण करण्यासाठी पण आहेत. पण असं पण तुमच्या मनात प्रश्न येईल की काय की भाड्याच्या घरात मी राहते, हे प्रोडक्ट मी या घराच्या भाड्याच्या घरात राहिल्यानंतर स्वतःचं घर घेतलं, हे घर बदलून दुसऱ्या घरात, नवीन घरात कुठे शिफ्ट झालं, मग हे तुम्हाला प्रोडक्ट वापरता येतील का, असं पण क्वेश्चन येईल.
अगदी.
लक्षात घ्या, माझे सगळे प्रोडक्ट चोवीसच्या चोवीस प्रोडक्ट तुम्ही कुठल्याही घरात वापरू शकता.
फॉर एक्झाम्पल, टॉयलेट बाथरूम लावायचा आरसा हा लावायचाच आहे, कारण तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे टॉयलेट चालतच नाही घरामध्ये.
अगदी. हं, हं, हं.
मनी बॉक्स वापरायचाच आहे. एकच बदल होऊ शकतो, तो कुठला बदल होऊ शकतो? गणपती माथापट्टी तुम्ही दक्षिणेकडे तोंड असल्या ठिकाणी लावू शकत नाही, पण ज्या ठिकाणी दक्षिणेकडे तोंडाचं घर आहे त्या ठिकाणी तुम्हाला हनुमान माथापट्टी लावावी लागते. एकच प्रोडक्ट रिप्लेस होऊ शकतो, बाकी सगळे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे दोष घालवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार विचार करून दोष घालवण्यासाठी वापरू शकता.
अगदी.
मिरर असेल किंवा नवोर्जा असेल किंवा आपतेष्ट असेल किंवा माझं मंदिर जे आहे ते मंदिर असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही घरामध्ये कोणत्याही घरात वापरू शकता. आणि शंभर टक्के चोवीसच्या चोवीस प्रोडक्ट तुमच्या घरात वापरता यावे असेच डिझाईन केलेले आहेत. नुसतेच लावून ठेवलेत आणि त्याचा काही अर्थच नाही आहे, त्याला मंत्र नाही, यंत्र नाही, काही नाही, अशा प्रकार असा पण काही प्रकार नाही आहे. ते प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट आहेत. फॉर एक्झाम्पल, मनी बॉक्स मी काढलेला आहे. मनी बॉक्स काय, पैसे ठेवण्याचा बॉक्स आहे, म्हणजे तुम्ही त्यासाठी पैसे ठेवून बॉक्ससारखा वापर करू शकता.
हं, हं. अगदी.
तर पौर्णिमेला पूजा करू शकता. मुलां इच्छापूर्ती उपयोग बॉक्स आहे. मुलांचं जे पॅड आहे ते पॅड आहे, किंवा कंपास पेटी तर कंपास पेटी आहे. ताम्र जल मुलासाठी का आजारी माणसासाठी काढलंय, ते खरोखर तुमचे पैसे वाया जात नाही.
अगदी.
शंभर दोनशे पाचशे वर्ष तांब्याच्या भांड्यात तुम्ही पाणी पिता, म्हणजे ॲटलिस्ट तांब्याचा वापर तुमच्या जीवनामध्ये होतो. आणि त्याचं लाईफ जे आहे माझ्या वास्तू प्रोडक्टचं कमीत कमी शंभर ते दोनशे वर्ष असायला पाहिजे.
अगदी.
म्हणून मी हे प्लास्टिकमध्ये काढलेलं नाही, कारण प्लास्टिक वापरणं आता कायदेशीर गुन्हा झालेला आहे बघायला गेलं तर.
हं. अगदी.
मी हे आता झालं, आता जरी प्लास्टिक पिशव्या बंद झाल्या असतील तरी सुद्धा हे दूरदृष्टीने मी दोन हजार तेरा चौदाला प्रोडक्ट काढताना मी प्लास्टिक that त्यामध्ये काहीच वापरलेलं नाही, शंभर टक्के पाईन वूड वापरलेले की जे कधीही किडत नाही.
हं. खरंय. एकूणच या सगळ्या प्रॉडक्ट्सचा विचार केला तर आपली वास्तूची ऊर्जा जी आहे ती अधिक वाढण्यासाठी म्हणून या प्रॉडक्टचा वापर जो आहे तो सातत्याने करणं फार महत्त्वाचं आहे.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे.
खरं म्हणजे या विषयाकडे नक्कीच आपल्याला वळायचं आहे, मात्र त्याआधी आपण एक फोन घेऊयात. अर्चना यांचा आपल्याला फोन येतोय. बोला ताई, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
बोला
मला माझ्या मुलाबद्दल विचारायचं आहे,
बोला.
हं, हं.
त्याच्या करिअरविषयी.
हं.
हां, तर त्याची जन्मतारीख आहे पाच अकरा सत्याऐंशी.
हम्म?
पुन्हा एकदा सांगा जन्मतारीख.
पाच
सात अकरा.
पाच.
अकरा हां एकोणीसशे हां रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटे.
हं. सात अकरा. हां, बोला. अ, ताई, जन्म वेळ, जन्म जन्माची तारीख जी आहे ती आपण सांगितलेली आहे, मात्र आम्हाला वर्ष लक्षात आलेलं नाहीये. सात अकरा एकोणीसशे सत्त्याऐंशी.
एकोणीसशे सत्याऐंशी नाईन एट
बरं, आणि जन्म वेळ?
एकोणीसशे सत्याऐंशी.
नक्कीच नक्कीच.
येस, वेळ.
वेळ आणि ठिकाण सांगा.
हां, रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटे,
हं.
ओतूर, जुन्नर.
जुन्नर. बरं ताई, आपला प्रश्न काय आहे?
त्याच्या करिअरविषयी विचारायचं होतं मला, कारण तो जॉबला जात नाही आहे.
बरं, आता त्यांचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण काय झालंय?
शिक्षण काय झालंय त्यांचं?
शिक्षण बारावी आहे.
बारावी.
सात तारीख काय पाच तारीख सांगा प्लीज मला.
पाच पाच फाईव्ह.
पाच, Five, okay Okay.
five.
हां,
कन्फ्युजन होतं माझं. फाईव्ह.
नक्कीच, खरं म्हणजे ताईंचा प्रश्न जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण सर तसं बघायला गेलं तर आता बारावी नंतर नोकरी मिळणं तसं शक्य नाहीये, मात्र तरी देखील त्यांनी नोकरीच करावी, नोकरी शोधावी की मग बिझनेसकडे वळावं की मग राहिलेलं शिक्षण पुढे कंटिन्यू करावं?
शिक्षण काय झालं? नाईन्टीन एटी सेवन. शिक्षण कमी झालेलं आहे कारण मंगळ बसलेलं आहे या ठिकाणी.
त्यांचं बारावी झालेलं आहे. हम्म.
ओके, बघा पहिला मुद्दा म्हणजे या मुलाच्या पत्रिकेमध्ये बघायला गेलो आपण तर व्यवसायामध्ये यश अजिबात नाही आहे, नंबर वन. नंबर टू म्हणजे मंगळ असल्यामुळे रागीट स्वभाव असतो. त्यानंतर मंगळ केतू युतीची बसलेल्या चतुर्थ स्थानात आईबरोबर वडिलांच्या पटतपणा पटतपण नसतं, म्हणजे डिफरन्स ऑफ ओपिनियन शंभर टक्के असतं. त्याचबरोबर कुठलंही काम करायला गेलं की अडचण येतात, पुढे लग्न होताना पण डिवोर्स होऊ शकतो, मग लग्न करताना काळजी घ्यायची. पॉईंट आता करिअरवर, करिअर पॉईंट ऑफ विचार केला तर नोकरी, नोकरीच्या ठिकाणचा कारक जो मंगळ ग्रह केतूच्या युतीमध्ये आहे, कुठेही नोकरी करायला गेला तर नोकरीमध्ये नोकरी सॅटिस्फॅक्शन राहणार नाही. ज्या ज्या ठिकाणी नोकरी करेल त्या त्या ठिकाणी वादविवाद भांडण होऊ शकतं असं पत्रिका येते. राहू दशम स्थानामध्ये गुरुच्या बरोबर आहे, रवीची दृष्टी पडते, म्हणजे शंभर टक्के ॲडमिनिस्ट्रेशन चांगलं आहे. म्हणजे एखादा बिझनेस काढून दिला तुम्ही त्याला किंवा एखाद्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून तुम्ही सांभाळ म्हणून सांगितलं तर अनेक लोकांना तो माणूस व्यवस्थित सांभाळू शकतो. That is a plus point. तरीसुद्धा यांनी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा, पाचवा आणि डायमंड हातामध्ये वापरावा आणि शिक्षणासाठी पुढचं पार्ट टाइम बी कॉम किंवा बी ए काहीतरी करून पुढे एम बी एच्या पॉईंट ऑफ व्ह्यू प्रयत्न करावा असं यांना मला सांगणं आहे. तरीसुद्धा आता बघा, अशा अवस्थेत जर ह्या माणसानं करिअर काय करायला पाहिजे हा खूप मोठा क्वेश्चन मार्क तयार होतो.
अगदी
पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट यामध्ये क्लिअर होतं की मार्केटिंग, तोंडाने बोलणे, कॉन्फिडन्स लेवल आणि ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळे प्लस पॉईंट या मुलामध्ये आहेत, तर व्यवसाय सांभाळू शकतो ही गॅरंटी झाली. म्हणून यांच्या आईवडिलांनी काय करायला पाहिजे, एखादा व्यवसाय त्यांनी काढून त्याला द्यायला पाहिजे, पण त्या व्यवसायामध्ये he should not be owner of that company, म्हणजे त्या कंपनीचा तो मालक असायला नाही पाहिजे. म्हणजे आईच्या नावावर, वडिलांच्या नावावर, कुणाच्या पत्रिकेत व्यवसाय सक्सेस आहे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी करून त्या नावावर ती कंपनी काढायची आणि ह्याला तो व्यवसाय सांभाळायला दिला तर हा चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतो. प्लेसमेंट एजन्सी आहे, सिक्युरिटी सर्व्हिसेस आहे, किंवा तीन चार चंद्र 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 हां म्हणजे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक शॉप आहे, मोबाईलचं शॉप आहे, या टाईपच्या बिझनेसमध्ये त्याला यश मिळू शकतं. अजून तुम्हाला काय गायडन्स पाहिजे असेल तर माझ्या ऑफिसला येऊ शकता आणि डिटेलमध्ये आपण बोलू शकतो की त्या मुलाला पण घेऊन या की ज्यामुळे त्या डोक्यात काय प्लॅनिंग कल्पना आहे, तुमच्या दृष्टिकोनात तुम्ही आई वडील काय करता, वडिलांचा काय व्यवसाय आहे ते पण महत्त्वाचं आहे, वडिलांना हा व्यवसायात काय हातभार लावू शकतो का. बघा कसं आहे, बिझनेस करायचं म्हणजे त्या मुलाला सांगितलं ठीक आहे, पण तुमच्या वडिलांचे बॅकग्राऊंड महत्त्वाची असते.
बरोबर.
वडिलांचं बॅकग्राऊंड वेगळ्या पद्धतीने बिझनेस काय असेल त्यात तो कुठं अमलगमेट होऊ शकतो काय नाही हे पण बघणं गरजेचं आहे. म्हणून पर्सनल लेवलला येऊन भेटलं कधी चांगलं, तरी पण जे उपाय दिले ते उपाय तुम्ही करू शकता तर तुम्हाला सक्सेस मिळायला काही हरकत नाही.
एकूणच सर मगाशी आपण वास्तूबद्दल बोलत होतो, वास्तुदोष निवारणाच्या दृष्टिकोनातून आपण असंख्य प्रोडक्ट जे आहेत ते बाजारामध्ये आणलेले आहेत आणि वास्तुदोष म्हटल्यानंतर सगळ्यात पहिला मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे आर्थिक संकट.
यस,
जर घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकावा यासाठी आपण काय करू शकतो?
बरोबर, ओके.
बघा, फर्स्ट पहिला मुद्दा म्हणजे फायनान्शियल प्रॉस्पेरिटी. घरामध्ये लक्ष्मी येणं, पैसा येणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यानंतर तुमची प्रॉस्पेरिटी व्हायला सुरुवात होतो.
हं.
मुलांच्या लग्नासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, कुठल्याही कारणासाठी, पहिला आजारपणासाठी असेल, पैसा जर व्यवस्थित जरा घ-, घरात जर पुरवणारा घरात पैसा येत असेल आणि सेफ्ट सेव सेव्हिंग होत असेल तर माणूस सॅटिस्फाईड राहू शकतो.
हं.
ओके, तर पैशाच्या दृष्टिकोनातून अनेक वेळा माझे शो मी पैशाच्या दृष्टिकोनातून घेतलेलेच आहेत. हे जे काय वास्तू प्रोडक्ट आहे त्या वास्तू प्रोडक्टसाठी काही म्हणजे ग्रुप केले आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय की पैशासाठी एक प्रोसेस काय अभ्यास केला, त्या प्रोसेसप्रमाणे पैशाचे प्रोडक्ट काढलेले आहेत. मुलांचा अभ्यास एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसप्रमाणे मुलांचा अभ्यास प्रोडक्ट काढले आहेत. त्याबरोबर आजारपणासाठी एक प्रोसेस काय, आजार का पडतो, काय नाही, कमी काय व्हायला, हे प्रोसेससाठी करून ते पण प्रोडक्ट असे काढले आहेत. सगळ्या प्रोसेसनुसार काढले आहेत. आता पॉईंटवर मी येतो ते म्हणजे फायनान्शियल दृष्टिकोनातून, पैशाचं प्रगती होण्या दृष्टिकोनातून.
अगदी.
उत्पत्ती स्थिती लय हे दरवेळा मी सांगतो. उत्पत्ती ब्रह्मदेव, स्थिती पालनपोषण विष्णू देवता करतो आणि लय संहार करण्याचा जो कारक देवता जो आहे आपलं मोक्ष मिळण्याचा कारक देवता तो महादेव आहे. तर विष्णू देवता हे पालन पोषणाचे कारक असल्यामुळे त्याचं इम्पॉर्टंट अतिशय महत्त्व तुमच्या घरामध्ये आहे, तरच पैसा येऊ शकतो. कारण बालाजीचं मंदिर सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यात श्रीमंत आहे. इस्कॉन टेम्पल आहे किंवा पद्मनाभन मंदिर जे ब-, आपल्याला बघायला विष्णू स्वरूप बघायला मिळालं, दहा लाख कोटीपेक्षा जास्त संपत्ती आणि सोनं इथं बघायला मिळालं, ते आपल्या समोरच आहे. म्हणजे this is fact and this is clear की जे ग्रंथात दिलेले आता पण पृथ्वीतलावर तेच आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी.
ओके, तर तुमच्या घरात पैसा यायला यायचा असेल तर शंभर टक्के घराच्या समोर एनर्जी चांगली पाहिजे. म्हणून गणपती बाळाचा पट्टी माझा प्रोडक्ट आहे, तो तुम्ही घरात लावा, कारण त्यामध्ये समोर त्या दुर्गाद्वार यंत्र आहे, त्या वाईट शक्ती घरात येऊ शकत नाही.
हं.
दुसरं जे यंत्र आहे त्यामुळे घरामध्ये चांगली एनर्जी येते. दरवाजा दर घराच्या बाहेर तोरण जे आहे त्यावर पण लक्ष्मीची एक वेगळ्या टाईपची यंत्र आहेत, त्यामुळे लक-, पैसा आकर्षित होतो, ते पण तुम्ही घरात लावू शकता.
हं.
दरवाजात आत आल्यानंतर बालाजी आहे, तर विष्णूची दे-, विष्णू देवता आहे, त्याच्या विष्णू देवता बालाजी तुमच्या घराच्या दरवाजासमोरच अल्टिमेट लक्ष्मी घरामध्ये येतेच, कारण बालाजीला जे जे माणसं त्यांना फायनान्शियल प्रॉस्पेरिटी होते अनेक लोकांना माहितीच आहे.
हं.
तर तो बालाजी स्वतः कॉपीरायटेड आहे, यंत्र आहे, त्याचा मंत्र आहे, तो डोळ्याला स्कॅन होतो. लक्ष्मी घरात आली तर टिकण्यासाठी घरामध्ये मनी बॉक्स आहे. मनी बॉक्स तुम्हाला माहिती आहे, मनी बॉक्सवर स्त्री यंत्र आहे, लक्ष्मी यंत्र आहे, त्याबरोबर कुबेराचा मंत्र पण आहे. या, अ, मनी बॉक्समध्ये पैसे ठेवून तुम्ही पैशाच्या तिजोरीमध्ये मनी बॉक्स ठेवू शकता. त्या मनी बॉक्सची आणि त्या पैशाच्या तिजोरीचं तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे.
हं.
मग अशा वेळेला कुबेर देवता जी आहे, ह्या कुबेर देवता माझा जो प्रोडक्ट आहे <clears throat> हा कुबेर देवता हे तुमच्या, अ, अ, कुठं पाहिजे, दक्षिणेला तोंड करून उत्तरेच्या वॉलला पाहिजे, म्हणजे पैसे कपाटाच्या बरोबर समोर.
हं. हं. हं.
असं जे ओव्हरऑल जे प्रोसेस पूर्ण झाली, म्हणजे लक्ष्मी घरात आली, गणपतीचा, अ, तिथून चांगला एनर्जी घरात आल्यानंतर बालाजीचा आशीर्वाद मिळाला, लक्ष्मी आली, कुठं आली आपण म्हणतो लक्ष्मी आली कुठल्या पावलाला आणि लक्ष्मी आली कुठल्या पावलाला, आपण जे म्हणतो तेच प्रोसेस वापरतोय आपण इथं.
हो. अगदी.
प्रत्येक क्षणाला लक्ष्मी घरात यायलाच पाहिजे. म्हणजे लक्ष्मी घरात येईल, स्थिर होण्यासाठी जागा आहे काय का कपाटात कुठेही ठेवतो आपण, पाकिटात ठेवतो, कुठल्या, अ, धान्याच्या डब्यात कोणी ठेवतं किंवा कपाटात कुठल्या क-, कप-, कप्प्यात ठेवता, कपाटातून कुठल्या दिशेला हे तुम्हाला कळत पण नाही आणि त्याला पैसा ऑटोमॅटिकली खर्च होतो. फक्त उत्तर दिशेला कपाटात तोंड असेल तरच पैसा टिकतो.
बरं.
म्हणून पैशाच्या कपाटामध्ये मनी बॉक्स, त्याबरोबर असलेला कुबेर देवता कशासाठी, तुमच्या तुमच्या जे काय तुम्ही पैसे कमवता ते संरक्षण करण्यासाठी. कुबेर देवता काय धनधान्य संरक्षणच करत असतो आणि आपण कधीतरी वर्षभरात त्याची पूजा करतो दिवाळीच्या वेळेला. असं न करता दररोज पूजा करता यावी यासाठी हे प्रोडक्ट काढले आहेत. म्हणजे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते वॉटरप्रूफ आहेत, ते लक्षात ठेवा. ते पाण्यात बुचकळू शकता, काढू शकता, धुवू शकता, काहीही प्रॉब्लेम त्याला नाही. त्याला जे काय वापरलेलं लिक्विड ज्या गोष्टी आहेत ते मरीन मरीन वापरलं आहे, म्हणजे पाण्याचा इफेक्ट त्या कुठल्या गोष्टीवर त्यावर होत नाही.
अगदी.
तर ही जी प्रोसेस आहे फायनान्सची, मनी बॉक्समध्ये चांदीच्या वाटीमध्ये नऊ लवंगा ठेवून त्याची पूजा सतत जर दर पौर्णिमेला तुम्ही करत राहिला आणि त्यावर जे ओम श्रीम नमः आणि ओम महालक्ष्मी नमः आणि बाकीचा कुबेराचा मंत्र जर म्हणत राहिला आणि ती लवंग तोंडात ठेवून कुठल्याही कामाला गेला, शिक्षणासंबंधी परीक्षा द्यायची असेल, इंटरव्ह्यूला जायचं असेल किंवा कोणाला पैसे मागायला जायचं असेल, कोर्ट मॅटर असेल, कुठलंही काम होतं आणि त्या लवंगा लवंगी लक्ष्मीकारक आहे, त्यामुळं घरात पैसा हा आकर्षण येतोच.
अगदी.
तर हे जे प्रोसेस सांगितले तुम्हाला राईट फ्रॉम घराच्या एंट्रन्सपासून आतमध्ये पूर्ण तुमच्या कपाटापर्यंत येण्यासाठी जे प्रोसेस आहे त्यासाठी तुम्ही माझे वास्तू प्रोडक्ट वापरा. आणि आज सध्या थर्टी पर्सेंट माझा डिस्काउंट चालू आहे.
डिस्काउंट ऑफर.
आज आणि उद्या दिवस आहे, ज्यांना ऑनलाईन करायचं ऑनलाईन करा किंवा येत्या वीस तारखेपर्यंत प्रोडक्ट घेऊन जायचे उद्यापर्यंत तुम्हाला. आज आणि उद्या तुम्ही ऑन माझ्या दादरचं जे ऑफिस आहे सेना भवनच्या बॅक साईडला, त्या ठिकाणी तुम्ही स्वामींचे मंदिर आहे तिथं पण आहे आणि पुण्याला तर तुम्हाला माहिती आहे भांडार रोड ऑफिस आहे, तिकडून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता.
खरं. हं.
दोन दिवस आहेत आणि वीस तारखेपर्यंत डिलिव्हरी घ्यायची आहे.
अगदी. खरं म्हणजे मराठी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, अगदी दोनच दिवस झालेले आहेत आणि या दोन दिवसांमध्येच आपल्याला सरांनी खूप छान अशी ऑफर देखील आणलेली आहे. तुम्हाला जर का हे सगळे प्रोडक्ट हवे असतील तर थर्टी पर्सेंट डिस्काउंटने हे प्रोडक्ट तुमच्यासाठी असणार आहेत, मात्र त्यासाठी तुम्हाला आज आणि उद्याच ते प्रोडक्ट घ्यायचे आहेत. खरं म्हणजे या विषयासंदर्भातली माहिती जी आहे ती सरांकडून अशीच जाणून घ्यायची आहे, मात्र ब्रेकची वेळ झाली आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉल. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे खूप छान अशा विषयावरती आज आपण चर्चा करतोय. जसं आर्थिक संकट हे एक मोठं संकट असतं घरामध्ये, तसंच दुसरं संकट असतं ते म्हणजे आजारपण.
बरोबर आहे,
म्हणजे अनेक वेळेला आपण असंही बोलतो की घरामध्ये आले राहायला आणि तेव्हापासून आजारपण जे सुरू झाले ते बंद होण्याचं नाव नाही.
बरोबर.
मात्र याच आजारपणावरती मात म्हणून देखील असंख्य प्रोडक्ट आपण बाजारामध्ये आणलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
Yes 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 येस. सगळ्यात दुसरा पॉईंट महत्त्वाचा म्हणजे आजारपण. माणूस फिजिकल फिटनेस फिट असेल तर शंभर टक्के बऱ्याच गोष्टी आत्मसात करू शकतो.
बरोबर.
आजारी असताना काय होतं, माणसाचं मोरल पण डाऊन होतं आणि त्यामुळं निगेटिव्हिटी जास्त तयार होते.
हम्म. अगदी.
घर हे सुखसमाधानी प्रॉस्पेरिटीचं आणि आजारी नसायला पाहिजे. जसा माणूस आजारी पडला तर माणूस काही करू शकत नाही, तसं घर आजारी पडलं तर घर पण तुम्हाला चांगली एनर्जी देऊ शकत नाही. घर आजारी कसं पडतं? घर आजारी पडतं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार माझ्या वास्तुपंडित वन टू फोर या ॲपनुसार तुमच्या घराचा स्कोर चाळीसपेक्षा खाली असेल तर तुमची प्रगती होणार नाही आहे शंभर टक्के.
तुम्ही सगळ्यांनी वास्तू पंडित वन टू फोर डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या घराचा पर्सेंटेज बघा, हा प्रोग्राम संपल्यानंतर बघू शकता. आणि तुम्ही बघा तुमचं फॉर्टी पर्सेंटच्या खाली असेल समजायचं की तुमचं घर आजारी आहे म्हणून तुमची ग्रोथ होत नाही. पण चाळीस जास्त असेल आनंदाची गोष्ट आहे. नव्वद सत्तर ऐंशी नव्वद असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल, म्हणजे काय तुम्हाला प्रॉस्पेरिटी घरामध्ये जास्त येईल. म्हणून घराचं पर्सेंटेज, घराचं आजारपण घालवण्यासाठीचे माझे वास्तुशास्त्राचे प्रोडक्ट आहेत. ते लावल्यामुळे, त्याच्यामध्ये असलेल्या यंत्रामुळे, त्या यंत्राची ऊर्जा त्या घरामध्ये पसरल्यामुळे, हे टेक्निकली मी लंडनच्या लॅबोरेटरीमध्ये सिद्ध केलेलं आहे की प्रत्येक प्रोडक्टमध्ये असलेली एनर्जी ही त्या घरामध्ये वीस वीस फुटापर्यंत प्रत्येक यंत्राची एनर्जी पसरते. यंत्राचं पाणी पिल्यानंतर पण आपल्या चेहऱ्याच्या भोवती अडीच ते तीन फुटापर्यंत ते वलय गुलाबी रंगाचं राहतं, हे पण मी सिद्ध केलंय आणि कॉपीराईट पण त्याला घेतलेलं आहे. आजारपणाच्या दृष्टिकोनातून घरात आजारपण यायला नाही पाहिजे. आजारपण घरात कशामुळे होतं? हे दक्षिण दिशेमुळे येतं. दक्षिण दिशा यमाची दिशा आहे. मग दक्षिण दिशेच्या विंडो किंवा खिडक्या असतील तर प्रत्येक घरात ज्या ठिकाणी दक्षिण दिशा खिडक्या विंडो असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक माझ्याकडं प्रोडक्ट आहे, तो प्रोडक्ट त्या दिशेचा वाईट शक्ती येऊ नये म्हणून ते यंत्र एका प्लेटवर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दक्षिणेच्या भिंतीला लावायचं. ज्या ठिकाणी दक्षिण दरवाजा किंवा तुमचं खिडकी असेल तिथे वाईट शक्ती यायचा प्रभाव कमी व्हायला पाहिजे म्हणून. नंबर एक. नंबर दोन, घरात झोपताना उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे पाय करून झोपा. नंबर दोन, घरात ब्लॅक किंवा डार्क ब्लू कलर जास्त वापरू नका. टॉयलेट बाथरूम शंभर टक्के स्वच्छच ठेवा. अलाउड नाही आहे टॉयलेट बाथरूम घरामध्ये, पूर्ण चकाचक स्वच्छ पाहिजे, लक्षात घ्या, तर पैसा पण येतो, प्रॉस्पेरिटी होते. <coughs> त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे काय टॉयलेट बाथरूम आहे तो नसायलाच पाहिजे. मिरर जो आहे माझा तो शंभर टक्के घरात लावा, कारण कुठं ना कुठं तुम्हाला तो प्रॉब्लेम देत असतो, हे लक्षात घ्या. बेडशीटचे बेडचे आवाज बिवाज यायला नाही पाहिजे, दरवाजाचे आवाज करकर नाही यायला पाहिजे, चपलांचा ढीग दरवाजाच्या समोर तुटलेल्या फुटलेल्या दिसायला नाही पाहिजे. हे सगळं हिडनमध्ये असणं सगळ्यात गरजेचं आहे. गोमूत्र आणि त्याबरोबर थोडंसं काळं मीठ, काळं मीठ म्हणजे काळं मीठ, रॉ मीठ असतं ते, ते मीठ घालून तुम्ही फरशी पुसत जा, वाईट शक्ती घरामध्ये थांबत नाही.
हो.
त्याचबरोबर माझं जे ताम्र जलम प्रोडक्ट आहे त्यामध्ये यंत्राचं पाणी जे ते डेली प्यायला चालू केलं की आजारपण शंभर टक्के बऱ्यापैकी कमी होतं. जी लोकं आजारी असतील त्यांनी कुठल्याही कोप स्थितीमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये, ईशान्य बेडरूममध्ये झोपण्याचं टाळायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. माझा जो मेडिकल बॉक्स आहे त्या मेडिकलच्या बॉक्समध्ये मेडिसिन्स ठेवायचं म्हणजे औषध ठेवायचा बॉक्स आहे, त्या बॉक्सवर जो एक मृतसंजीवनी मंत्र आहे, गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र या कॉम्बिनेशन मृतसंजीवनी मंत्र हा साडेसात हजार वर्षापूर्वीचा आहे. आजारपण येऊ नये म्हणून आणि मरणासन्न अवस्थेत म्हणजे माणूस हा संध्याकाळपर्यंत मरणार अशी अवस्था असताना पण पोटात अनशन पोटा म्हणजे पोटामध्ये अन्न नसताना ब्राह्मणाने जर तो मंत्र सकाळी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत जो मंत्र म्हटला तर तेव्हा त्या माणसाचा मृत्यू टळता येतो. हे स्वतः अनुभवसिद्ध शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे, ते माझ्याकडे ते लिखित आहे.
अगदी.
तर तो म्हणून मी मृतसंजीवनी मंत्र दिलेला आहे मेडिसिन बॉक्सवर, त्यात औषधं ठेवा, त्या औषध बॉक्स ईशान्य कोपऱ्यात ठेवा, त्या यंत्राचा इफेक्ट होतो. त्याबरोबर ते मंत्र दिलेले आहे, ते मंत्र मृत्युंजय मंत्र म्हणा, ताम्रजलमचं पाणी प्यायला सुरू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काली माता जे तुम्हाला मी दिलेले प्रोडक्ट आहे ते प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरामध्ये साऊथला फेस करून लावायचं आहे, दक्षिणला फेस करून, आजार पण कंट्रोल करण्यासाठी, यमाची दिशा कंट्रोल करण्यासाठी, हे लक्षात घ्या. पण दक्षिण तोंड असल्या घरात कालीमाता लावायला पाहिजे असं नाही, माझ्या सगळ्या ऑफिसेस घरामध्ये दक्षिण कोण कालीमाता आहेच आहे.
अगदी.
तर अशा पद्धतीनं तुम्ही या गोष्टी जर केल्या तर शंभर टक्के आजारपण घराचं कमी होऊ शकतं. आणि पर्सेंटेज बघा, आणि माझे एक्झिक्युटिव्ह तुमच्या घरात येऊन व्हिजिट देऊन सांगू शकता की तुमच्या घरात काय प्रोडक्ट वापरले पाहिजे, किंवा तुम्ही प्लॅन जो आहे व्हॉट्सअपवर पाठवू शकता. त्याचबरोबर आता प्रोडक्टचं तुम्हाला माहिती थर्टी पर्सेंट चालू आहे.
खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हे प्रोडक्ट सगळे आपल्याला कधी आणि कुठे मिळणार आहेत.
तर मुंबईला माहिती आहे माझं ऑफिस ऑलरेडी दादरमध्ये आहेच आहे, त्या ठिकाणी प्रोडक्ट घेऊ शकता.
हं.
सो बा बा बारा एप्रिल कमलाबाई जोशी म्हणजे नेहमी दादरला मी तर त्या ठिकाणी दादरला बारा एप्रिलला मी आहे. ऑलरेडी माझ्यामध्ये अपॉइंटमेंट पॅक झालेले असतील. सव्वीस एप्रिलच्या पण अपॉइंटमेंट वाशीला जे आहे मी आहे सव्वीस एप्रिलला, तेव्हा पण अपॉइंटमेंट पॅक झाले असतील, बघा तुम्ही. विदाऊट अपॉइंटमेंट प्लीज कुणाला घेऊ शकत नाही आम्ही. तेव्हा सगळ्यांना माझं कळकळीची विनंती आहे की तिथं आल्यानंतर तुमची अपॉइंटमेंट नसेल तर तिथं तुम्ही माझा स्टाफ नाही अपॉइंटमेंट नाही म्हटल्यानंतर मग तुम्ही नाराज होऊ नका. प्लीज तुम्ही अपॉइंटमेंट घेऊनच या, खूप गर्दी असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ज्या ज्या ठिकाणी माझं कन्सल्टेशन चालू असेल त्या. मग मी तुम्हाला स्वतःचं ऑफिस पुण्यात खूप मोठं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही या. मी बुधवारी तिथं आहे, गुरुवारी तिथे आहे, शनिवारी तिथे, तीन तीन दिवस मी तिथं आहे. सोमवारी आता हल्ली बंद केलेलं आहे. सोमवारी मी का बसत नाही हे दोन महिन्यांनी तुम्हाला मी सांगेन की का सोमवारी मी पुण्यात बसत नाही, हे दोन महिने तुम्हाला सांगेन, त्याला अजून वेळ आहे. तीन मेला मी कन्नड समाज संघ हॉल वाशी बस स्टँड या ठिकाणी मी तीन मेला आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचा <clears throat> point म्हणजे मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलेला आहे, तो म्हणजे हा महत्त्वाचा point P S K twenty four Shaadi dot com, P S K twenty four Shaadi dot com हा जो माझा वेबसाईट आहे, हे वेबसाईटमध्ये जा आणि मॅट्रिमोनी म्हणजे वधूवर सूचक केंद्र जे ऑनलाईन हे चालू करतोय, प्रोसेसमध्ये आहे.
हं. अगदी.
तुम्ही त्यांच्या मुला मुला मुलींचे जे काय जे बायोडाटा असतील लग्नासंबंधी ते त्या ठिकाणी तुम्ही एनरोल करा, म्हणजे आमच्याकडे बंच तयार होईल.
अगदी. हं.
अजून एक पंधरा दिवसामध्ये आम्ही ते लाईव्ह करू, मग सगळे तुम्हाला फ्री त्या ठिकाणी अनेक लोक तुम्हाला बघायला मिळतील. आणि लग्न म्हणून म्हटलं मी मागच्या वेळा म्हटलं की लग्नाच्या दृष्टीने चिंता करायची काही गरज नाही आहे, That is my need, आता माझी गरज आहे म्हणून मी ही मॅट्रिमोनी चालू केलेली आहे.
खरंय.
तर तुमच्या मुलामुलीचं लग्न ठ जे ठरवायची जबाबदारी ही आता माझी आहे, ते काळजी करू नका. ते आपण व्यवस्थित एका प्लॅटफॉर्मवर येऊन शंभर टक्के त्यासाठी मी वेळ काढून ही गोष्ट सक्सेस मी करू शकतो, एवढं मला सांगणं आहे.
नक्कीच. खरं म्हणजे घरामध्ये येणाऱ्या अडचणी असतील किंवा बाहेर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, या सगळ्याच अडचणींवरती मात कशा पद्धतीने करावी हे आजच्या कार्यक्रमामधून आपण प्रेक्षकांना खूप छान पद्धतीने सांगितलं.
येस येस येस.
पंडितजी, आज आपण इथे आलात, इतकं छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आज वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. मात्र सर पुन्हा एकदा आपल्याला भेटायला येणार आहेत सोळा तारखेला, त्यामुळे तो कार्यक्रम देखील पाहायला विसरू नका.
येस.
आज मात्र आपल्या सगळ्यांची इथेच रजा घेते. नमस्कार.